आपण पाहत आहात सत्य आणि रोखठोक बातम्या दाखवणारा न्यूज चॅनल, आपलं कोल्हापूर न्यूज.
राष्ट्रवादीचा जनसुराज्यला कोतोली जिल्हा परिषद व बाजारभोगाव पंचायत समिती मतदारसंघात पाठिंबा. कोतोली जिल्हा परिषदेअंतर्गत येणारा बाजारभोगाव पंचायत समिती मतदारसंघामधून युवराज रंगराव चौगुले हे जनसुराज्य पक्षाकडून उतरले आहेत. काहीच दिवसांपूर्वी युवराज चौगुले यांनी आमदार चंद्रदीप नरके गटाशी फारकत घेतली व जनसुराज्य पक्षांमध्ये जाहीर प्रवेश केला. मुळातच या पंचायत समिती मतदारसंघामध्ये जनसुराज्य पक्षाकडे असा तगडा व बलाढ्य उमेदवार नसल्याने युवराज चौगुले यांना लगेच उमेदवारीची माळ गळ्यात पडली. राजकारण कमी पण समाजकारणामध्ये अग्रेसर असणाऱ्या युवराज चौगुले यांच्या बाबतीत मतदारसंघातील तरुणांच्यापासून वयोवृद्धांपर्यंत एक चांगले व्यक्तिमत्व असणारा युवा नेता म्हणून ओळख आहे. विकासकामे व समाजकारण या जोरावर विजय निश्चित असतानाच राष्ट्रवादीने पी एन पाटील गटाने आपला उमेदवार मागे घेत जनसुराज्य पक्षाला आपला जाहीर पाठिंबा दर्शविला असल्याने विरोधकांना आता काहीच सुचत नसल्यामुळे युवराजला विजयी करण्यासाठी आता राष्ट्रवादीचे नेते व राहुल पाटील समर्थक अँड शाहू काटकर मैदानात उतरले आहेत. त्यामुळे युवराज चौगुले यांचा विजय जवळपास निश्चित आल्याची चर्चा मतदारसंघामध्ये सुरू झाली आहे.
आपलं कोल्हापूर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.